विमानतळावर सेलिब्रिटी किंवा राजकीय नेते नेहमीच कॅमेऱ्याच्या कैदमध्ये असतात. त्यांचे विमानतळावरील फोटो सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत असतात. त्यांच्या कपड्यापासून ते हावभावापर्यंत प्रत्येकाची गोष्टाची चर्चा ही नेहमीच असते. मात्र सध्या रायपूर विमानतळावर एका वेगळ्याच कारणामुळे एका तरुणाचा व्हिडिओ जोरदार viral होत आहे. ही गोष्ट एका कलाकाराची आहे. विमानतळावरील सुरक्षा अधिकाऱ्यांनी त्याला तपासणीसाठी थांबवलं आणि त्याच्या बॅगेमध्ये बासऱ्या आढळल्या. मग काय, अधिकाऱ्यांनी त्याला तिथेच बासरी वाजवण्यास सांगितले आणि त्या क्षणाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतोय. रायपूर विमानतळावर एका तरुणाच्या आगमनानंतर सुरक्षा अधिकारी नेहमीप्रमाणे तपासणी करत होते. त्याच दरम्यान अधिकाऱ्यांच्या नजरेला त्याच्या बॅगेत काहीतरी बासऱ्या दिसल्या. त्यामुळे सुरक्षा अधिकाऱ्याने तरुणाला थांबवलं. त्याबद्दल अधिक विचारणा केली. तुम्ही एवढ्या साऱ्या बासऱ्या का घेऊन जात आहात? तुम्हाला त्या वाजवता येतात का तरी? तुम्ही काय काम करता? तुम्हाला त्या वाजवता येतात का? अशा अनेक प्रश्नांचा वर्षाव त्यांनी केला. यावर तरुणाने शांतपणे आपण एक कलाकार असल्याचे सांगितलं. त्यानंतर अधिकाऱ्यांनी त्याला तिथेच बासरी वाजवून दाखवण्याची विनंती केली. मग काय, या तरुणाने क्षणाचाही विलंब न करता त्या तरुणाने बासरी हातात घेतली आणि मधुर स्वर छेडायला सुरुवात केली. त्याच्या या बासरीच्या सुराने संपूर्ण विमानतळ एक मनमोहक आणि शांत वातावरणामध्ये बदलून गेलं. त्या तरुणाने आपल्या बासरीतून तेरी मिट्टी हे देशभक्तीपर गीत सादर केलं. त्याने आपली ही कला सी आर पी एफच्या जवानांना समर्पित केली. विमानतळावर अचानक झालेल्या अनोख्या सादरीकरणामुळे तिथे उपस्थित असलेले प्रवासी देखील आश्चर्यचकित झाले आणि काही क्षण तिथेच थांबून गेले. त्या तरुणाचे बासरी वादन ऐकताना काही लोकांनी त्याचे व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद केले. विमानतळावरील बासरी वादनाचा हा हृदयस्पर्शी व्हिडिओ आता सोशल मीडियावरती चांगला धुमाकूळ घालतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या @sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.